खूप महत्त्वपूर्ण संशोधन आहे. एक वेळ हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ही जर गोष्ट जर तुमच्या जर लक्षात जर आली तर खूप तुमच्या आरोग्यातलं तुम्हाला खूप मोठा फायदा होऊ शकतो. तर बंधूंनो, फक्त अकरा दिवसामध्ये हा शोध लागलेला आहे आणि जे मानसिक प्रकारचे रुग्ण होते ते फक्त अकरा दिवसामध्ये पूर्णपणे ठीक झाले होते, असा हा शोध आहे. आणि शोध आपल्या भारतामध्ये खूप दिवसापासून लागलेला आहे. मागील हजारो वर्षापासून आपल्या आयुर्वेदाचे ऋषी लोक सांगत होते की आपल्या शरीरामध्ये असे काही बॅक्टेरिया पाहिजेत जे जेणेकरून ते आपल्याला निरोगी ठेवू शकतात. तर आपण या दुसऱ्या गोष्टीकडे न जाता हा जो पाश्चिमात्य देशामध्ये लागलेला जो शोध आहे, ज्याच्यावरती शिक्कामोर्तब झालेला आहे, त्याविषयी जाणून घेणार आहोत. तर बंधूंनो, या व्हिडिओचा टॉपिक असा आहे, जर आपलं कसल्याही प्रकारचं आरोग्य असू द्या, शारीरिक असो किंवा मानसिक असो, आपली सेक्स लाईफ असो किंवा नातेसंबंध असो, आपले पोट दुखणं असो, गुडघेदुखी असो किंवा वात पित्त कफ असे सर्व प्रकारचे जरी आजार असतील, आपलं सामाजिक आयुष्य, आर्थिक आयुष्य, आपल्या आयुष्यातली प्रगती, हे जरी असे कोणतेही जरी विषय जरी असतील तर ते या एका गोष्टीने सुटू शकतात. आणि या संपूर्ण क्षेत्रामध्ये जर तुम्हाला काही अडचणी जर येत असतील तर त्याचं कारण हे सुद्धा असू शकतं, ही गोष्ट लक्षात घ्या. जर ही जर गोष्ट जर आपल्या जर लक्षात जर आली तर तुमचा तुमच्या आहाराकडे, तुमच्या आरोग्याकडे, तुमच्या ट्रीटमेंटकडे बघण्याचा पूर्णपणे दृष्टिकोन बदलू शकतो. गोष्ट आहे इंग्लंडची. तिथे एक मानसोपचार तज्ज्ञ होते, डॉक्टर जॉर्ज पोर्टर फिलिप्स. या मानसोपचार तज्ज्ञ हे जेव्हा एका पागलखान्यामध्ये गेले तेव्हा तिथल्या जे एका सुपरवायझरनं सांगितलं की इथे जितकेही बहुसंख्य रुग्ण आहेत किंवा सर्व रुग्णांना काही ना काही पोटाचा आजार आहे, त्या प्रत्येकाला ऍसिडिटी होते, त्या प्रत्येकाला अपचन आहे, प्रत्येकाला पोट साफ होत नाही, त्या प्रत्येकाचे केस हे अवेळी पांढरे झालेत, त्यांच्या चेहऱ्यावरचा जो तेज होतं ते पूर्णपणे निघून गेलेलं आहे, ते व्यवस्थित झोपत नाहीत, अशा त्यांच्या पोटाच्या, शरीराच्या त्यांच्या अनेक प्रकारच्या बिमाऱ्या सांगितल्या, जसे की यांना मूळव्याध आहे, यांना वेळेवरती संडास होत नाही, यांना जास्त जास्त वेळ बाथरूममध्ये बसावं लागतं, यांच्या पोटामध्ये नेहमी गॅसेस होतात, अशा अनेक प्रकारच्या शारीरिक समस्या ह्या त्या प्रत्येक मानसिक रुग्णाला आहेत असं त्या सुपरवायझरने त्या डॉक्टरांना सांगितलं. आणि या सुपरवायझरने बोलता बोलता असंही सांगितलं की हे मानसिक रोगी आहेत म्हणून त्यांना हे शारीरिक आजार झालेले आहेत. परंतु हे जे डॉक्टर फिलिप्स होते हे स्वतःच एक शास्त्रज्ञ होते आणि त्यांनी त्या वाक्यावरती विचार केला की हा जो सुपरवायझर म्हटला की मानसिक रोगी असल्यामुळे त्यांना ह्या शारीरिक व्याधी झाल्यात, हे खरं आहे का ह्या शारीरिक व्याधी झाल्यामुळे त्यांना हा मानसिक आजार झालेला आहे? या गोष्टीवर त्यांनी शोध घ्यायला सुरुवात केली आणि त्याच त्या मनोरुग्णालयातील काही पेशंटना त्यांनी आपल्या रिसर्चसाठी आपल्या दवाखान्यामध्ये, क्लिनिकमध्ये बोलून घेतलं आणि त्यापैकी त्यांच्या अठरा रुग्णांवरती त्यांनी ट्रीटमेंट करायला सुरुवात केली आणि त्यांनी एक प्रकारचं असं दूध ज्यांच्यावरती काहीतरी त्यांनी प्रक्रिया केली होती, त्यामध्ये त्या दुधाला थोडं सडवलं होतं, त्याच्यामध्ये काहीतरी चांगले गुड बॅक्टेरिया ज्याला आपण गट्स असे म्हणतो, असं आपल्या जे शरीरामध्ये जे गट्स असतात ते आपल्याला निरोगी ठेवतात आणि चांगल्या प्रकारे अन्नाचं पचन करतात, त्यांना गुड बॅक्टेरिया, चांगले बॅक्टेरिया असे म्हणतात. ते त्या दुधाद्वारे त्यांच्या शरीरामध्ये दिले तर अकरा दिवसानंतर त्या अठरा पैकी अठराही पेशंटचा मानसिक रोगामध्ये सुधार दिसून आला आणि ते थोड्याच दिवसामध्ये पूर्णपणे निरोगी झाले. आणि त्यानंतर परत त्यांनी दोन रुग्णांवरती असा यशस्वी प्रयोग केले आणि त्यांनी तो सिद्धांत लिहून ठेवला की आपल्या पोटाचा हा आपल्या मेंदूशी घनिष्ठ संबंध असतो, आपल्या पोटाचा आपल्या आरोग्याशी हा सुद्धा घनिष्ठ संबंध असतो. पोटामुळे आपलं शारीरिक आरोग्य सुधारते आणि आणि शारीरिक आरोग्य सुधारल्यानंतर आपल्या मनाची परिस्थिती सुद्धा बदलते, आपला मेंदू सुद्धा चांगल्या प्रकारे काम करायला सुरुवात करतो. आणि तो ज्याचं पोट चांगलं आहे, ज्यांच्या पोटामध्ये ते गट्स बॅक्टेरिया, ते चांगले बॅक्टेरिया जे जर जास्त प्रमाणात असतील आणि ते जर योग्य प्रकारे काम करत जर असतील तर त्या व्यक्तीचं अन्नपचन व्यवस्थित होते, त्याला पोट साफ व्यवस्थित होते, त्याला झोप व्यवस्थित येते, त्याचे केस, त्याचे नख, त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज, त्यांच्या वाणीतलं तेज आणि त्यांच्या काम करण्याचा उत्साह, त्याचे नातेसंबंध सुधारतात, त्यांची जी कौटुंबिक जीवन आहे, त्यांचं सेक्स लाईफ हे सुधारतं, असं त्या डॉक्टरांनी त्या काळात तो सिद्धांत लिहून ठेवला. परंतु त्या काळात पुरेसं संशोधन नसल्यामुळे लोकांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. परंतु आता या एकविसाव्या शतकात मागील चार पाच वर्षामध्ये त्या गट्स बॅक्टेरियाबद्दल रिसर्च सुरू झालेला आहे आणि भरपूर लोक त्याकडे लक्ष देत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे शोध लागत आहेत आणि लोकांना त्या गट्स बॅक्टेरियावरती ट्रीटमेंट केल्यामुळे फायदा सुद्धा होत आहे. म्हणून बंधू आणि भगिनींनो, आपल्या पोटामध्ये जो मागच्या व्हिडिओत मी सांगितला होता की छोटा मेंदू असतो, त्यालाच ते गट्स बॅक्टेरिया म्हणतात. ते अब्जावधीच्या संख्येने आपल्या शरीरामध्ये असतात, पूर्ण आपल्या शरीरावरती सुद्धा असतात, ते आपल्या शरीराचं रक्षण करत असतात. म्हणून आपण कमीत कमी या इंग्रजी औषधांचा उपयोग करून या गट्स बॅक्टेरिया वाढवण्यावरती भर द्यावा. बंधू आणि भगिनींनो, जर आपण ऍसिडिटी, अपचन, गॅसेस, मूळव्याध, त्वचा विकार किंवा पोटाच्या अपेंडिक्स अल्सर यासारख्या आजारापासून त्रस्त असाल आणि अनेक प्रकारच्या ट्रीटमेंट अनेक दिवसापासून करत असून जर आपल्याला योग्य तसा हवा तसा जर रिझल्ट जर मिळत जर नसेल तर एक वेळ दिलेल्या या नंबरवरती संपर्क करा. जर आपला हा गट्स बॅक्टेरिया जर का व्यवस्थित काम करायला जर लागला तर तुमच्या ह्या सर्व समस्या सहजरित्या दुरुस्त होतील. म्हणून बंधूंनो, जर आपल्याला या गोष्टीवरती जर ट्रीटमेंट जर हवी जर असेल, मूळव्याध, त्वचा विकार किंवा ऍसिडिटी, अपचन, गॅसेस, तर एक वेळ संपर्क करून ट्रीटमेंट अवश्य घ्या, आपल्याला शंभर टक्के फायदा होणारच. आणि बंधूंनो, या बॅक्टेरियावरती जर आपण जर लक्ष जर दिलं, त्याला जीवाणू म्हणतात, ते जीवाणू आपल्या संपूर्ण विश्वामध्ये पसरलेले आहेत आणि तसेच ते आपल्या शरीरात सुद्धा आहेत. त्यांची जर संख्या जर मेंटेन जर ठेवली तर आपल्याला या कोणत्याही प्रकारच्या समस्या येणार नाहीत.
म्हणून बंधूंनो, इंग्रजी औषधांचा कमीत कमी उपयोग करा, कारण कारण की ते औषधं त्या वाईट बॅक्टेरिया सोबत चांगल्या सुद्धा बॅक्टेरियांचा खात्मा करतात. म्हणून माझ्याकडे ट्रीटमेंट करता येणारे बरेच रुग्ण मला सांगतात की मला अगोदर मूळव्याध नव्हती, परंतु काहीतरी मला आजार झाला, मग मी भरपूर औषधी खाण्यात आल्या ती इंग्रजी, आणि त्यानंतर माझ्या शरीरामध्ये उष्णता वाढली व हा मूळव्याधीचा आजार सुरू झाला, त्यानंतरच हा त्वचा विकार सुरू झाला. याचा अर्थ त्या इंग्रजी औषधामुळे त्यांचे जे गुड बॅक्टेरिया खतम झाले, त्या गुड बॅक्टेरिया आपल्या शरीराचं, आपल्या आरोग्याचं, आपल्या पोटाचं रक्षण करतात. ती संख्या कमी झाल्यामुळे त्यांच्यावरती ह्या आजारांचा प्रभाव वाढला. तर तर बंधूंनो, तुम्हाला ही गुड बॅक्टेरिया म्हणजेच गट्स फिलिंगची जर ही जर कॉन्सेप्ट जर तुमच्या जर लक्षात जर आली असेल आणि आपल्या पोटाचा आपल्या मेंदूशी, आरोग्याशी, आपल्या जीवनाशी काय संबंध ही जर गोष्ट जर तुमच्या जर लक्षात जर आली असेल तर मी आपला खूप खूप आभारी आहे. वारंवार या चॅनलवरती याच विषयासंदर्भात वेगवेगळे आणखी माहिती देणारे व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे तुम्ही तुर्तास या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा ही मी आपल्याला विनंती करतो. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून मी आपला खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.